नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आज आहे तुम्ही माझ्या घराच्या खाली जिथं मंदिर आहे, भगीरथेश्वर देवस्थान. आणि या देवस्थानामधलं जी जागा आहे तुम्ही अतिशय अशी पवित्र अशी जागा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं आंब्याचं झाड आहे. या आंब्याच्या झाडामध्ये बघा मस्तपैकी पिकलेले आंबे मुंबईसारख्या ह्या गजबजलेल्या ठिकाणी आणि मुंब्रा या ठिकाणी देखील हे असं पवित्र स्थान आहे. आणि हे आंबा देखील आहे आणि रोज इथं आंबे पडतात. आणि कामाला जात असताना रोज आपण भोलेबाबाचं दर्शन घेऊन मस्तपैकी गोड आंबे भेटतात. बघा इथं मस्तपैकी आम्ही बाग फुलवलेली आहे, सदाफुलीची बाग आहे. त्याच्यानंतर भरपूर असे छोटे छोटे बेलाची पानं आहेत, भोलेबाबाला आवडणारी फुलं आहेत. त्यानंतर साक्षात आमचे भोलेबाबा देखील आहे. हे मंदिर आहे. गेले 40 वर्षापासून आम्ही या मुंब्र्यामध्ये राहतो आणि हा मुंब्रा सोडण्याचं एकच कारण आहे की हे पवित्र स्थान गेले अनेक वर्षापासून या मंदिरामध्ये नित्यनेम आरती होणे, त्याच्यानंतर देवाचं दर्शन करून आपल्या कामाला सुरुवात करणे, अशा पद्धतीचं हे आमचं मंदिर आहे. आणि तुम्ही बघत असाल अशा ठिकाणी असं गोड आंबे रोज पडतात. कोकणामध्ये आहे, रत्नागिरीला आहे, इतर ठिकाणी तुम्ही आंबे बघितले असेल, पण हा आंबा पावसाळ्यामध्ये येतो आणि पावसाळ्यामध्ये पिकलेले आंबे खाण्याचा ओढ ही रसलेले आणि ताजे आंबे मुंबईमध्ये भेटतात आणि मुंबई ठिकाणी भेटतात. कारण ह्या भोलेबाबाच्या या कृपेमुळे हा प्रसाद मिळतो आणि आमचा नित्यक्रम चांगला जातो. तुम्ही कधी पण आलात तर या आमच्या भोलेबाबाच्या मंदिराला दर्शन नक्की द्या आणि माझ्या घराला देखील भेट द्या. जय हिंद, जय भोलेनाथ.